भगवद्गीतेच्या सातव्या अध्यायाला ज्ञान विज्ञान योगाला आपल्याला आता सुरुवात करायची. पण त्याआधी या आधीच्या सहा अध्यायांमध्ये आपण काय काय शिकलो त्याबद्दल एकदा आपण पुनरावलोकन करायला काहीच हरकत नाही. कारण भगवद्गीतेमध्ये अठरा अध्यायांची सहा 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 अशी विभागणी आहे. तसं तर गीतेचं हे सौंदर्य आहे की प्रत्येक अध्याय हा स्वतःमध्ये एक परिपूर्ण आहे, पण प्रत्येक अध्यायाच्या शेवटी नवीन अध्यायाची उत्सुकता वाढवली गेलेली आहे. म्हणजे जशी एखादी सुंदर साखळी असावी, त्यातली प्रत्येक कडी स्वतः एक परिपूर्ण अशी रिंग आहे, पण त्या एकमेकामध्ये गुंफल्यामुळे अतिशय सुंदर अशी साखळी तयार झाली आहे. तर त्यासाठी आपण आधीच्या गीतेच्या उपदेशाचा थोडासा मागोवा घेऊया. परमात्म्याची अभिव्यक्ती जगात आपल्याला अनेक स्तरांवर ओळखायची आहे आणि ती ओळखण्याची प्रक्रिया म्हणजेच आध्यात्मिक साधना आहे. म्हणून आपण जिथे कुठे सध्या आहोत तिथून आपल्याला सुरुवात करावी लागणार आहे. म्हणजे जसं आपण जमिनीवर पडलो असू तर आधी जमिनीवरच रेटा देऊन आपल्याला उठावं लागतं आणि मग चालायला सुरुवात करावी लागते. तसं आपण अडकलो आहोत देहाच्या ध्यासामध्ये. आपण स्वतःला पूर्णपणे देह म्हणून स्वीकारतो आहोत आणि त्यामुळे त्यातून बाहेर पडण्याच्या प्रक्रियेला आधी आपल्याला सुरुवात करावी लागते. त्यासाठी आपल्याला शरीरापासून करावं लागतं ते कर्म. आळशी, काहीच काम न करणारा मनुष्य म्हणजे चैतन्य शक्तीसाठी एक मोठं पाप आहे. चैतन्य शक्तीचा सगळ्यात मोठा अपमान आहे. आणि म्हणून पहिल्यांदा आपल्याला शास्त्र सांगतात, कारण की आपली वणिक वृत्ती असते कशी की मी हे केलं तर मला काय फायदा होणार, अशीच आपली सुरुवात असते. आणि म्हणून शास्त्र सांगतात की तू हे हे केलं ना की तुला पुण्य मिळेल, मग छान छान भोग भोगायला मिळतील. मग त्याची लालूच वाटल्यामुळे मनुष्य चांगल्या कर्माच्या मार्गाला तरी लागतो. म्हणून शास्त्र सांगतात की चांगल्या वर्तनाचं चांगलं फळ, वाईट वर्तनाला शिक्षा किंवा दंडात्मक वाईट फळ, असा सिद्धांत बनवून ठेवला. मग आपण विश्लेषण करत राहतो की एखादी व्यक्ती श्रीमंताच्या घरी, एखादी झोपडपट्टीत, एखादी सुदृढ, एखाद्याला सगळे रोग, अशी विविधता जगात का दिसते? कारण चैतन्य शक्तीला तर सगळे समान आहे. मग वडील आपल्या मुलाला, एखाद्या मुलाला वाईट स्थितीत, एखाद्याला चांगल्या स्थितीत असं ठेवू इच्छितील का? नाही. मग ही विविधता का येते? म्हणजे आपण मग विचार करतो की आपणच मागे काहीतरी केलं असेल. खरं म्हणजे विचार करून आपण या भोवऱ्यामध्ये अडकत जातो. पण शास्त्र आपल्याला सांगतात की तुम्हाला आज जे काही भोगावं लागतंय ना, जे काही भोग मिळतात आहेत ते फक्त आज तुम्ही काय करता यावर अवलंबूनच नाही, हे आपण केलेले आहे त्याचं फळ आहे. आणि एकदा का हा कर्माचा सिद्धांत आपण स्वीकारला तर माणूस आपल्या आयुष्यातील दुःखांसाठी इतरांना जबाबदार धरणं, दोष देणं बंद करतो. आणि या प्रकारे दुसऱ्यावर ब्लेम करणं बंद करून आपण आपल्या आयुष्याची जबाबदारी स्वतः घेतली की साधक वृत्ती जागृत होते. आता विचार येतो की आजपर्यंत जे झालं ते तर आपण बदलू शकत नाही, परंतु आज आत्तापासून आपण असं आयुष्य जगू की आपले येणारे सर्व जन्म मोक्षाच्या दिशेने चढत जाणारे असावे. आणि म्हणून मग कर्माचा सिद्धांत जो शास्त्रांनी सांगितलाय तो लक्षात घेतला की जबाबदारी सोडून निकम्म होणं हे माणसाचं अधःपतन आहे हे आपल्याला समजतं. आता प्रश्न असा येतो की कर्माचा सिद्धांत आणि कर्मयोगाचा सिद्धांत यात काही फरक आहे का, आणि असल्यास कोणता स्वीकारायला पाहिजे? कर्माचा सिद्धांत सरळ सरळ गणित आहे. चांगलं करा, उत्तम फळ मिळवा, वाईट करा, दुःख भोगा. पण कर्माच्या सिद्धांताच्या पुढे जाऊन आपल्याला कर्मयोगाचं अनुष्ठान करायचं आहे हे श्रीकृष्णांनी आपल्या बुद्धीत स्पष्ट केलेलं आहे. आपल्याला हे कळलं की चांगलं कर्म केलं की आपल्याला सुख मिळणार आहे, वाईट कर्म केलं की दुःख मिळणार आहे. पण जोपर्यंत आपण हे सुख आणि दुःख मिळवण्याच्याच भानगडीत आहे, चांगलं वाईट कर्मच करण्याच्या भानगडीत आहे, तोपर्यंत आपला पुढे जाण्याचा मार्गच खुंटला. कारण सुख आणि दुःख हे नेहमी सापेक्ष आहे. आणि म्हणूनच कर्माचे काही गैरसमज आहेत ते भगवंतांनी इथे दुसऱ्या अध्यायामध्ये आपले दूर केलेले की कर्माची सुरुवातच केली नाही तर काय होईल, काहीच होणार नाही का? तर असं कर्माशिवाय कोणी राहूच शकत नाही. कर्म चालू असल्याशिवाय जिवंत राहूच शकत नाही, कारण श्वासोश्वास करणे हे सुद्धा कर्म आहे. जसं लहान मुलं उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये घरामध्ये आपण दडपून ठेवतो, मग घरामध्ये दडपून ठेवली की एक तर ती मोबाईल, टी व्ही, कॉम्प्युटर याच्या नादी लागलेले असतात किंवा मग ते काहीतरी घरामध्ये कुरापती करत बसतात. कारण चैतन्य शक्ती आहे ती स्वस्थ बसूच शकत नाही. आणि म्हणून मग त्यांना कोणत्या तरी छंद वर्गाला, कोणत्या तरी क्लासला असं लावून दिलं जातं की जेणेकरून त्यांच्या चैतन्य शक्तीला वावही मिळेल आणि ते नवीन काहीतरी शिकतही राहतील. आणि म्हणून स्वतःला चांगले विचार, चांगले कर्म याच्यात इतकं बिझी ठेवा की वाईट विचारांना आणि कर्माला जागाच मिळायला नको.
पण असं बिझी राहण्यासाठी मग उगीचच काहीतरी करत राहायचं का? कारण प्रत्येक करण्याप्रत सुख आणि दुःखाची निर्मिती आहे. म्हणून दुसरा कर्माचा नियम आहे की आपली कर्तव्य कर्म करायचे, विहित अशी कर्म करायचे, आपल्याला आपल्या भूमिकेला योग्य अशीच कर्म करायची आहे ज्याच्यामुळे आपली भूमिका चांगली होईल, जी चैतन्य शक्तीने आपल्याला प्रदान केलेली आहे. आता आपण जी कर्म करतोय त्याचा प्रभाव कुठे पडतो याकडेही आपण लक्ष द्यायला पाहिजे. मग याचा प्रभाव कुठे बघायचा? जगात का? की आपण कर्म करतोय तर बाकीच्यांना काय काय वाटतंय, असं जर आपण लक्ष वेधायला लागलो तर मग आपण त्या कर्मामध्ये खूपच फसत जातो. कारण जगातल्या वेगवेगळ्या लोकांवर त्यांच्या त्यांच्या परिस्थितीनुसार आपल्या कर्माचा परिणाम होत असतो. आपल्या कर्मात दोष नसतो पण त्यांच्या परिस्थितीत दोष असतो. त्यामुळे आपल्या कर्माचं जे काही फलित आहे ते आपल्याला आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही, असंही होतं. जसं एखादं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये <clears throat> एखादा उत्सव चालू आहे, तर त्या उत्सवामध्ये इतर भाविक लोक खूप मनापासून भाग घेतात आणि आनंद लुटतात. पण मंदिराचे जे ट्रस्टी असतात त्यांना मात्र याचा आनंद कधीच लुटता येत नाही, कारण व्यवस्थापनामध्ये ते असतात. लोकांना त्याबद्दल काय काय वाटतंय याकडे त्यांचं लक्ष असतं आणि म्हणून या कार्यक्रमाचा आनंद त्यांना काही मिळतच नाही. आणि म्हणून कर्माचा महत्त्वाचा नियम आहे की आपल्या कर्माचा बाहेर काय परिणाम होतो यापेक्षा आपल्या अंतःकरणावर काय प्रभाव पडतोय याकडे आपल्याला लक्ष द्यायचं. आपल्या अंतःकरणाची शुद्धी होणे हे आपल्या कर्माचं मुख्य फळ आहे आणि ती शुद्धी होते आहे की नाही याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. <clears throat> म्हणून तिसऱ्या अध्यायात श्रीकृष्णांनी सांगितलंय की जनकादिक राजांनी सुद्धा कर्माच्या अनुष्ठानाने संसिद्धी म्हणजे अंतःकरणाचं शुद्धीकरण साधलंय. तर कर्मयोग्या कर्मयोग्याने आपल्या कर्माचा प्रभाव अंतःकरण शुद्धी असायला पाहिजे हे डोक्यात पक्क बसवायला पाहिजे. म्हणजे मग माणूस त्या दृष्टीने कार्यान्वित होतो. म्हणजे जसं स्वच्छ कपड्याचं महत्त्व कळलं की माणूस आपणहून आपल्या कपड्यांच्या बाबतीत तत्पर राहतो, तसं शुद्ध अंतःकरणाचं महत्त्व एकदा मनुष्याला कळलं की तो सावधान जागरूक राहतो. प्रत्येक गोष्ट आपण जी करतोय त्याचा आपल्या अंतःकरणावर काय परिणाम होतोय याकडे त्याचं बारीक लक्ष राहतं. <clears throat> एकदा वाराणसीच्या एका सभेला पंडित मदन मोहन मालवीय आणि पंडित नेहरू असे उपस्थित होते. मह मदन मोहन मालवीय हे खरं म्हणजे आधीचे संत होते, पण त्यानंतर त्यांनी राजकीय सहभाग घेतला. एका सभेमध्ये एका माणसाने मालवीयांवर खूप टीका केली. नेहरूजींना स्वस्थ बसवेना. त्यांनी मालवीयांना सांगितलं की आता तुम्ही तुमच्या भाषणामध्ये याला असंच सडेतोड उत्तर द्या की तो चुपच बसला पाहिजे. तेव्हा मालवीय मालवीय म्हणाले की अहो, त्याला वाईट बोलायचं तर आधी मला माझ्या मनात त्याच्याबद्दल वाईट विचार करावे लागतील आणि मग ते तर माझ्या मनासाठी फार हानिकारक आहे. म्हणून आपल्या कृतीकडे लक्ष देण्यासाठी अंतःकरण शुद्धीकडे आपलं लक्ष असायला पाहिजे. हे समजतं तेव्हा जगातल्या सगळ्या व्यवहारांकडे मनुष्य अधिक डोळसपणे पाहू लागतो. अंतःकरण शुद्धीचं सगळ्यात मोठं लक्षण म्हणजे अभय. तो मनुष्य भीत भीत जगत नाही. आणि ह्या अंतःकरण शुद्धीचं लक्ष जेव्हा आपल्या डोळ्यासमोर असतं तेव्हा आपोआपच कर्मयोग घडतो, तो करावा लागत नाही. हे झालं कर्मयोगाचं पहिलं अंग. पण याच्याबरोबरच दुसराही भाग येतो. म्हणजे जसं आता मुलगी मोठी झाली, तिचं लग्न करून द्या. मग तिचं तिच्यासाठी मुलगा बघितला, लग्न करून दिलं, झाली का झंझट, संपली का? नाही नाही. आता त्या मुलीला स्थळ कसं मिळालं, त्या घरच्यांशी मुलाशी तिचं बनतं का नाही बनत, मग त्याच्यामध्ये मध्ये मध्ये करावं लागतं, म्हणजे वेगळीच झंझट सुरू होते. म्हणून आपण कितीही अंतःकरणाच्या शुद्धीकडे लक्ष दिलं तरी हळूहळू मनात अहंकार दाटायला लागतो की मी पवित्र, मी शांत, मला कोणाशी झगडा काही आवडत नाही. आम्ही की नाही निंदा करत नाही बाकीच्यांसारखी, जपमाळ जपतो, आम्ही आपलं काम करतो, फळाची आशा काही ठेवत नाही. म्हणजे आपल्या चांगुलपणाची तुलना इतर लोकांच्या चुकीच्या गोष्टींशी करकरून आपल्या स्वतःसाठी आदर्श सर्टिफिकेट घेणं हे सगळ्यात मोठ्या अहंकाराचं लक्षण आहे, जो अंतःकरणाचा सगळ्यात मोठा दोष आहे. आपण त्यामुळे जगाचं विश्लेषण करतो की हे लोक चांगले, हे लोक वाईट, आणि त्यामुळे गुणदोषांचं महात्म्य आपल्या मनामध्ये वाढायला लागतं. आणि जोपर्यंत गुणदोषांचं महत्त्व आहे तेव्हा लक्ष पुन्हा जग, जगातले लोक यावरच राहील. म्हणजे हा अहंकार आहे तोपर्यंत चैतन्य शक्तीचं दर्शन हे अशक्यच आहे. मग आता या अहंकारावर उपाय काय? तर कर्मयोगाने तो नियंत्रित करायचा आहे. म्हणून त्याच्या पुढच्या अध्यायात कर्म कर्मयोग संन्यास, कर्मसन्यास घ्यायचा आहे, जो बाकीच्या वाईट गोष्टींपासून आपल्याला वाचवतो. याच अहंकाराला आपल्याला अंतःकरणाच्या नियंत्रणासाठी वापरायचं आहे. कारण अंतःकरणात मलिनता दोन ठिकाणी येते.
एक असतं अगदी इमर्जन्सी मलिनता, म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर याचे प्रसंग. ते तर त्या त्या क्षणी आपल्याला तसेच क्युअर करावे लागतात. जसे इमर्जन्सी रोग असतो तो त्या त्या क्षणी लगेच औषध देऊन त्याच दिवशी आटोक्यात आणावा लागतो. आणि दुसरी मलिनता म्हणजे क्रॉनिक डिसीज, जे हळूहळू चालूच असतात. क्षणिक वेग जरी आवरले तरी मनाला उगीचच विचार करत बसण्याची सवय असते, ज्याला आपण म्हणतो चिंता. एकदा एक म्हातारी होती, ती चिंता करत बसली होती. महात्मा म्हणाले की अहो आता तुम्ही किती म्हाताऱ्या झाल्या, कशाला जगाची चिंता करता, शांत राहा. तर ती म्हणे की आयुष्यभर मी तेच केलंय, चिंता, त्यामुळे मला आता फक्त चिंताच करता येते. तसं आपलं असतं की नेमकं आपण ध्यान करायचं म्हणतो, वेळ काढतो, देवासमोर बसतो, डोळे मिटतो, सगळी साधन सामग्री जमळ, तयारी पूर्ण झाली आहे, पण इंजिन चालूच राहतं मनाचं, कारण मनाला थांबवण्याची सवयच नाही. जसं ट्रॅफिकमध्ये रेड लाईट लागला, पण काही ट्रक असतात की ज्यांचं इंजिन लवकर सुरू होत नाही, प्रॉब्लेम असतो, म्हणून ते काय करतात की सिग्नलला जरी थांबले तरी इंजिन बंदच करत नाही. म्हणजे गाडी तर पुढे जात नाही, पण इंजिन चालूच असतं आणि त्याची त्यामुळे घरघर घरघर जास्त असते. तसंच आपण स्वस्थ बसलो तरी मन शांत बसवण्याची प्रॅक्टिस आपण केलेली नसते आणि म्हणून मग ते उलटच जास्त जास्त त्रास द्यायला लागतं, मनोराज्यात रमायला लागतं. म्हणून पंचदशीकार सांगतात की शास्त्राचं अध्ययन केलं, संदेह दूर केले, जगातले काम, क्रोध, लोभ, मद, मात्सर्य सगळ्या गोष्टींबद्दल विचार केला, एकांतात राहण्याचा अभ्यासही केला, पण जोपर्यंत मनीरामाचं मशीन सुरू आहे, मन सुरू आहे, तोपर्यंत ध्यान काही जमत नाही. आणि म्हणून मग श्रीकृष्णांनी योगाभ्यास करायला पाहिजे असं सांगितलं. सहाव्या अध्यायामध्ये योगाभ्यासाची प्रक्रिया श्रीकृष्णांनी अगदी डिटेलमध्ये समजावून सांगितली. योगाभ्यासाचा शेवट, त्याची परिणिती काय, तर चित्तात समत्व साधले जाणे. आणि म्हणून शेवटी आत्मोपम्येन सर्वत्र ही सांगितलेलं आहे. ज्याच्या अंतःकरणात समत्वाची निष्ठा प्राप्त झाली तो मग अशा अनावश्यक चिंतांमध्ये फसून स्वतःचा नाश करत नाही. समत्व आलं की अहंकार आणि अंतःकरणातले सगळे दोष आपोआपच पळून जातील. आणि म्हणून योगाने तू समत्व साध. पण तेव्हा लगेचच अर्जुनांनी विचारलं की चंचलही मन कृष्ण प्रमथी बलवत दृढम. अरे श्रीकृष्णा, मन चंचल आहे, बलवान आहे, जिद्दी आहे, प्रमथी म्हणजे हलवून टाकणार आहे, याला आवरणं तर काही मला शक्य होत नाही, तर कसं करायचं, कसं आवरायचं ते? तर कृष्णांनी अर्जुनांना सांगितलं की योगी भव.
पातंजल योग दर्शनात तीन गोष्टी येतात. योगाची तीन अंग सांगितली आहेत. उत्तम योगी आहे त्याच्यासाठी अभ्यास वैराग्य तन्निरोधा, म्हणजे आपल्या मनाचे जे अनेक वृत्तींचे तुफान आहे त्यावर नियंत्रण मिळण्यासाठी मिळवण्याचं अभ्यास आणि त्यासाठी आपल्या सर्व जगताबद्दल असणारं वैराग्य, याद्वारे मनाचं तुफान उत्तम योग्याला नियंत्रणात आणता येतं. मध्यम अधिकारी आहे त्याला स्वाध्याय तप ईश्वर प्रणिधानानी क्रियायोग, म्हणजे स्वाध्याय तप ईश्वर प्राणिधान या तिघांचा वापर करायचा आहे. तप तपस्या म्हणजे काय, तर जीवनात कष्ट आले तरी कष्टी दुःखी व्यक्तित्व तयार होणार नाही याची काळजी घेणे. म्हणून भागवतात अनेक ठिकाणी पंचाग्नी साधनं वगैरे तपस्येचे प्रकार वर्णन केले. म्हणजे उष्ण काळात चारी बाजूला धगधगती यज्ञकुंड पेटवून त्यामध्ये समाधानाने आणि स्वस्थ बसण्याची प्रॅक्टिस करणे. म्हणजे कष्ट असले तरी कष्टी व्हायचं नाही. बाहेरच्या परिस्थितीवर मनाची परिस्थिती अवलंबून नाही याचा सतत अनुभव घेणे. जीवनातल्या कष्टांनी ज्याचं मन कधी विचलित होत नाही तो मनावर नियंत्रण करू शकतो, त्याला म्हणतात तप. दुसरे म्हणजे स्वाध्याय, शास्त्रांचं अध्ययन आणि स्वतःचं इंट्रोस्पेक्शन, म्हणजे प्रत्येक प्रसंगात आपल्या मनाच्या स्थितीचं परीक्षण करत राहणे. आपल्यामुळे किती लोक दुःखी होतात आहे, आपल्यामुळे किती जणांना आनंद होतोय, किती जणांच्या कामी आपण आलो, असा जर दिवसभर विचार केला तर आपल्याला आपोआपच स्वतःच्या वागण्यातल्या चुका दिसायला लागतात. आपले दोष कळले की आपण ते दूर करण्याचा प्रयत्न करतो. दुसऱ्याचे दोष शोधले की मनामध्ये दोषांनाच जागा मिळते आणि स्वतःचे दोष जर आपण बघितले तर आपण ते दोष दोष दूर करण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणून दोषयुक्त असं आपलं जीवन निर्दोष व्हायला सुरुवात होते. आणि तिसरं म्हणजे ईश्वर प्राणिधानाने, म्हणजे परमेश्वराची कोणत्या तरी सगुण रूपात पूजा अर्चा आणि त्याच्यासाठी आपल्या आयुष्याचे काही क्षण घालवण्याची सवय लावणे. याच्यामुळे आपल्या आयुष्याला एक आधार मिळतो. आपल्याकडे लक्ष ठेवून कोणीतरी आहे या गोष्टीमुळे मला मनाला नियंत्रण करणं अतिशय सोपं जातं, कारण की लक्ष ठेवणारा आणखी नाही आणि तो अतिशय पॉवरफुल आहे.
त्यामुळे माझ्या चुकीला चूक म्हणण्याची त्याच्यामध्ये ताकद आहे. आणि म्हणून मग माझ्यावर कंट्रोल ठेवणारा दुसरा कोणीतरी आहे या विचाराने मला माझ्या मनाला नियंत्रित करता येतं. आणि कनिष्ठ अधिकाऱ्याला आधी अष्टांग योग करून, म्हणजे यम नियम प्राणायाम आसन यांनी शरीरावर आधी नियंत्रण मिळवायचं आणि मग ध्यान धारणा समाधी यांनी मनावर नियंत्रण मिळवायचं. अशा प्रकारे आपला जो चांगलेपणामुळे अहंकार वाढलाय त्यावर उपाय म्हणून योग साधना सांगितली. जगातल्या वस्तू, व्यक्ती, घटनांमध्ये माणूस कितीही रमायचा प्रयत्न करेल तरी खरे समाधान, खरी शांती या वस्तू त्याला देऊच शकत नाही. त्यामुळे तुम्हाला परमात्म शक्तीची, चैतन्य शक्तीची आराधना कधीतरी करावीच लागते. मग ती आपल्या योग्यतेनुसार कुठूनही सुरू करा. म्हणून सहाव्या अध्यायात अष्टांग योगाचंही सविस्तर वर्णन केलं. पण माणसामध्ये एकामागे एक नवीन नवीन दोष समोर येतच राहतात. जसं माणसाला वाटतं की आता मी मनावर नियंत्रण करणारा योगी झालो, असं वाटतं की माझी संकल्पशक्ती आता खूप जागृत झाली. मग तो आशीर्वाद देतो कोणाला तरी की तुझे भले होईल, आणि परमेश्वर कृपाने नेम नेमकं त्या माणसाचं भलं होतं. आणि याला वाटतं की अरे वा, माझ्या आशीर्वादातच इतकी शक्ती आहे की काय. आणि मग योगाभ्यास केल्यामुळे ज्या शक्ती निर्माण झालेल्या असतात त्या शक्तींमध्ये आणि त्या शक्तीच्या प्रदर्शनामध्येच योगी भरकटत जातो, योग भ्रष्ट होतो. कारण की मिळालेली शक्ती सहन करण्याची ताकद त्याच्यामध्ये नसतेच. जसं रामकृष्ण परमहंस यांना विचारलं की तुमची इतकी प्रचंड शक्ती आहे, मग तुम्ही लोकांमध्ये जाऊन डायरेक्ट त्याचा प्रचार प्रसार का करत नाही, तुम्हाला विवेकानंद का लागले? तेव्हा त्यांनी उदाहरण दिलं की गंगा अवतरित झाली, पण तिला एकदम पृथ्वीवर येता आलं नाही. तिला धारण करायला पहिले शंकर लागले, शिवजी लागले. त्यांनी ती गंगा धारण केली आणि मग पृथ्वीला सहन होईल अशा वेगाने ती सोडली. तशी ही अध्यात्म गंगा धारण करायला आधी मला विवेकानंद लागले आणि मग विवेकानंदांच्या अस्सल वक्तव्यामधून ती सगळ्या जगाला कळू शकली. आणि म्हणूनच सहाव्या अध्यायाच्या शेवटी श्रीकृष्णांनी योगी आणि योग्याच्या महात्म्यासाठी काही गोष्टी सांगितल्या. म्हणजे एकंदर काय, तर निष्क्रिय बसून राहणं, कर्तव्य टाळण्यासाठी बसून राहणं हे बरोबरच नाही. म्हणून आधी सांगितलंय कर्म, मग कर्माचा कर्तृत्वाभिमान येऊ नये म्हणून टाळण्यासाठी सांगितला कर्मयोग. मग कर्मयोगामुळे व्यक्तित्व तयार होतं आणि म्हणून त्यामुळे सांगितला कर्मसन्यास योग. परंतु तरीही मनाचं नियंत्रण होत नाही म्हणून मग सांगितलंय योगाचं अधिष्ठान. परंतु योगामुळे ज्या सिद्धी प्राप्त होतात आणि मूळ अंतःकरण शुद्धी आणि चैतन्य शक्तीचं प्रगटीकरण हे आपलं ध्येय आहे, ही गोष्टच मागे पडते. म्हणून श्रीकृष्ण सहाव्या अध्यायात शेवटी शेवटी येऊन सांगतात की कर्म ज्ञान तप कोणत्याही मार्गाने जेव्हा मनावर नियंत्रण मिळवले तेव्हा तो योगी झाला. पण जितके योगी आहे ते योगी काही श्रेष्ठ स्थितीत नाही. मनावर नियंत्रण केल्यानंतर ते नियंत्रित केलेलं मन मदगतेनं म्हणजे माझ्यात लागलेलं असेल, त्याच्या हृदयात जग आणि जगाशी संबंधित होणारं अंतःकरण, ज्याला जगाशी जोडायचं आहे तो जीव, या भिन्न भिन्न गोष्टी न राहता परमात्मा शक्ती चैतन्य शक्तीबद्दल अलोट प्रेम निर्माण झालंय. तो खरा साधक आहे, तो खरा मोक्षाला प्राप्त होऊ शकतो. जगातल्या जितक्या वस्तू आहे त्यांच्या प्राप्तीचं साधन म्हणजे ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय आहे आणि त्यांना प्राप्त करणारा जीव आहे. हे तीनही जोपर्यंत चैतन्य शक्तीशी जोडल्या जात नाही तोपर्यंत जीवभाव जाणारच नाही. त्यामुळेच पहिले सहा अध्याय त्वम पद प्रधान आहेत. म्हणजे साधकांनी काय काय करायचं ते एकेका पायरीने सांगितलंय. पण आता पुढचे सहा अध्याय हे ज्याची ही भक्ती किंवा आराधना करायची आहे ती चैतन्य शक्ती, तो परमात्मा, तो भगवंत आहे तरी कोण? कारण त्याच्यावर आपल्याला निष्ठा ठेवायची आहे, त्याच्यावर आपल्याला निष्ठा निर्माण करायची आहे. पण त्यासाठी तो आहे कोण, ज्याची सेवा आपल्याला करायची आहे ते आहे तरी काय, हे आपल्याला कळायला पाहिजे. आणि त्याचं विवेचन श्रीकृष्ण आता सातव्या अध्यायापासून सुरुवात करतात आहे, ज्याची सुरुवात त्यांनी सहाव्याच अध्यायाच्या शेवटी केली आहे की माझ्यावर, माझ्यावर म्हणजे चैतन्य शक्तीवर अलोट प्रेम जोपर्यंत उत्पन्न होत नाही तोपर्यंत योग्याला मोक्षप्राप्ती नाही. आता पहिल्या श्लोकापासून श्रीकृष्ण काय काय सांगतात आहेत ते आपण पुढच्या वेळेला बघूया. श्रीकृष्णार्पणमस्तु.